कधीतरी आपल्याला काहीतरी चटपटीत असं काहीतरी टेस्टी खावंसं वाटतं ना, तेव्हा घरामध्ये जर काही नसेल तर हा पदार्थ हमखास तुमच्यासाठीच आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीने. शिळी चपाती असेल तरी देखील चालेल, ताजी चपाती असेल तरीसुद्धा चालणार आहे. एकदम मस्त आणि झटपट तयार होतो, तेवढाच टेस्टी आहे. तुम्ही चाट समोसा खाणंसुद्धा विसरून जाताल, एवढा मस्त लागतो. शिवाय हेल्दीसुद्धा आहे. मुलांच्या सकाळच्या टिफिनसाठी असोत किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा कधी चटपटीत खावंसं वाटलं ना, त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा हा चटपटीत पदार्थ नक्की बनवू शकता. चला तर मग अजिबात वेळ न घाल एकदम कुरकुरीत असा हा चपातीपासून बनवलेला चटपटीत हा पदार्थ बनवूयात. त्या अगोदर असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जराही आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतले, अर्धा टोमॅटो, कोथिंबीर, इथे दोन सिमला मिरची अशा प्रकारे पातळसर कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी तीन बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहे सालं काढून, आणि एक उभी लांब लचक जी मिरची असते ना हिरवी, तिला कट करून घेतलेला आहे, ती तिखटाला कमी असते. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये एक दीड चमचा तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान असा चुरगळून टाकायचा म्हणजे लवकर परतला जातो. खूप मस्त लागतो हा पदार्थ, एकदम चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं ना, पाणीपुरीसारखं जर काही खावंसं वाटत असेल, समोसासारखं, तर नक्कीच बनवून बघा. अगदी घरातल्या साहित्यामध्ये बनवलेला आहे. चला तर मग कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचे पातळ स्लाइस करायचे आणि अशा प्रकारे चुरगळून टाकायचा म्हणजे लवकर परतला जातो. कांद्याचं प्रमाण जास्त घालायचं, त्यामुळे चव खूप मस्त लागते. आता कांदा बऱ्यापैकी परतून झाला, यामध्ये दोन सिमला मिरची अशा प्रकारे कट करून घेतल्या, त्यासुद्धा टाकून घेतल्या. सिमला मिरचीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. एकदम चटपटीत आणि एकदम अनोखा हा पदार्थ आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. नक्की बनवून बघा, मुलांना सुद्धा आवडेल. जर भाज्या खात नसतील तर अशा प्रकारे तुम्ही चपातीचा हा पदार्थ नक्की बनवून देऊ शकता. चला यावरती दोन मिनटं झाकण ठेवूयात, म्हणजे सिमला मिर्च छान अशी शिजेल. दोन तीन मिनटं झाकण ठेवलेलं होतं, काढून बघितलं, पुन्हा छान असं परतून घेतलेलं आहे. एक दोन मिनटं असं छान परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो मी कट केलेला आहे. तर मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा. जी हिरवी मिरची घेतलेली होती कट करून ती सुद्धा यामध्ये घालून घेतलेली आहे. आता लगेच या यामध्ये आपण जे बटाटे घेतलेले होते उकडून ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचे. तुम्ही यामध्ये आलं लसणाची पेस्ट देखील टाकू शकता. चला तर मग चांगला कांदा आणि टोमॅटो छान असं परतून झालेला आहे. सिमला मिरचीसुद्धा अर्धवट आपली ते शिजलेली आहे. लगेच बटाटे हाताने अशा प्रकारे चुरगळून घालायचे आहे, असे कुस्करून घालायचे आहेत.
सगळे बटाटे याच पद्धतीने कुस्करून घातलेले आहेत. एकदम झटपट हा पदार्थ तयार होतो. शिळी चपाती असेल त्यासोबत सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा बनवून खाऊ शकता किंवा मग रात्रीची चपातीसोबत मुलांना सकाळी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. बटाटे टाकून घेतलेले आहेत चुरगळून. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी आमचूर पावडर टाकली, अगदी थोड्या प्रमाणामध्ये आमचूर पावडर टाकली. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे. थोडंसं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. अजून थोडेसे मसाले आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आमचूर पावडर टाकताना अगदी थोडी टाकायची, नाही तर मग हा पदार्थ आंबट होऊ शकतो. चाट मसालासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे चव खूप मस्त लागते. चला तर मग छान असं परतून झालेलं आहे हे. आता यामध्ये आपण अजून काही मसाले ॲड करणार करणार आहे. तर एकदम मस्त आणि चटपटीत हा पदार्थ तयार होतो. नक्की बनवून बघा या पद्धतीने. अजून तुम्हाला वाटल्यास यामध्ये काही भाज्या घालायच्या त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, जसं की कोबीसुद्धा तुम्ही यामध्ये बारीक चिरून घालू शकता. आता इथे अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, गरम मसाला टाकून घेतलेला आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे मसाले मी इथे टाकलेले आहेत. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये गोडा मसालासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे सुद्धा खूप मस्त चविष्ट हा पदार्थ तयार होतो. चला तर मग छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गोडा मसाला टाकून घ्यायचा आहे थोड्या प्रमाणामध्ये. तर मुलांनासुद्धा हा पदार्थ खूप आव आवडेल. तर तुम्ही यामध्ये टोमॅटो सॉस देखील घालू शकता किंवा पिझ्झा सॉस जो असतो तो देखील घालू शकता, परंतु इथे मी अगदी हेल्दी हा पदार्थ बनवलेला आहे, त्यामुळे यामध्ये मी कोणतेही सॉस वापरलेले नाहीत. तर अशा प्रकारचा बनवून बघा एकदा हा चपातीचा पदार्थ. चला तर मग छान अशा भाज्या इथे मिक्स करून झालेल्या आहेत. आता शेवटी यामध्ये मी आता गोडा मसाला टाकणार आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं एक दोन मिनिट आणि नंतर मग गॅस बंद करायचा आहे. तर चपातीसाठी मी ते पीठ देखील मळून ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे शिळी चपाती, सकाळची चपाती असेल तरीसुद्धा चालणार आहे. चला तर गोडा मसाला टाकला, छान मिक्स करून घेतलं, एक दोन मिनिट असंच परतून घेऊयात. तर खूप मस्त आणि झटपट हा पदार्थ तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही अशा प्रकारचा पदार्थ नक्की बनवू शकता. जर सकाळी लवकर तुम्हाला पदार्थ बनवायचा असेल असा तर रात्री तुम्ही बटाटे आणि जा जास्तीच्या चपात्या देखील बनवून ठेवू शकता, म्हणजे बटाटा उकडून ठेवायचा. चला तर मग आता इथे मी चपातीचा थोडासा उंडा घेतलेला, एकदम छोट्याच आकाराची इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटताना आपल्याला याला दुमडून घ्यायचं नाही किंवा घडीची चपाती अजिबात बनवायची नाही. जसं पीठ घेतलं त्यालाच आपल्या अशा प्रकारे गोल लाटून घ्यायचं आहे. चला तर मग इथे अशा प्रकारे चपाती मी लाटून घेतलेली आहे. कोणत्याही आकारामध्ये लाटली तरी देखील चालतं, वाकडी तिकडी कशी असू द्यात, किंवा मग रात्रीच्या चपात्या तुम्ही घेऊ शकता इथे. चला तर इथे चपाती आता लाटून झालेली आहे, हिला भाजून देखील घेऊयात. जास्त भाजायची सुद्धा गरज पडत नाही, अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला हिला भाजून घ्यायचं आहे. गॅसवर तवा ठेवला, थोडंसं तेल टाकून घेतलं, तवा छान गरम झालेला आहे. यामध्ये लगेच चपाती टाकून घेऊयात आणि ही चपाती आपण अर्धवट भाजून घेऊयात. जास्त चपाती एकदम अशी खरपूस भाजायची नाही, तर अर्धवटच आपल्याला हिला कच्चं ठेवायचं आहे थोडंसं, म्हणजे आपण नंतर हिला छान असं भाजून घेणार आहोत. चला तर मग सगळ्या चपाती याच पद्धतीने मी बनवून घेतलेल्या आहेत. आता पोळपाटावरतीच मी हा पदार्थ बनवून घेत आहे. तर एक चपाती घेतली, जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं आपण भाज्यांचं, ते या चपातीवरती ठेवून घ्यायचं आहे आणि छान सगळीकडे मिक्स करायचं, म्हणजे चपातीला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. इथे चार ते पाच चपाती मी बनवून घेतलेल्या आहेत. चला तर हे मिश्रण टाकायचं, मस्त सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. तुम्ही याचा रोल देखील बनवू शकता किंवा मग ज्या प्रकारे मी घडी घालून घेतलेली आहे ना त्या पद्धतीची घडी घातली तरी देखील चालणार आहे. आता तुम्हाला जर यावरती चीज हवं असेल तर थोडंसं चीज देखील किसून घालू शकता किंवा मग तुम्ही टोमॅटो सॉस वगैरे सुद्धा यावरती टाकू शकता, परंतु मी कोणताही सॉस यामध्ये टाकलेला नाही. चला तर सगळ्या चपाती लावून घेतलं, त्यानंतर अशा प्रकारे दुमडून घेतली आणि वरून अशा प्रकारे थोडंसं टॅप करून घेतलं, म्हणजे सगळीकडे चपातीला मिश्रण लागेल. चला तर मग दुसरीसुद्धा मी तुम्हाला अशाच प्रकारे बनवून दाखवते. चपाती घेतली, छान सगळीकडे मिश्रण लावून घेतलं, खूप मस्त हा पदार्थ लागतो. चला तर सगळ्या चपात्या याच पद्धतीने आता हे मिश्रण लावून घेऊयात. त्यानंतर गरम तवा आहे तर यावरती थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. बटरवर आपल्याला ह्या चपात्या छान अशा खरपूस रंगावरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर आता इथे गॅस हा कमी ठेवायचा, एकदम खरपूस वेगळा रंग येईपर्यंत या बटरवरती आपल्याला छान अशा ह्या चपात्या भाजून घ्यायच्या आणि खूपच मस्त असा पिझ्झा चवीचा हा पदार्थ तयार होतो. अगदी हेल्दी आहे, अजिबात अनहेल्दी यामध्ये काही घातलेलं नाही. चला तर दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात. अजून थोडंसं बटर किंवा तूप लावून तुम्ही याला छान असं खरपूस भाजून घेऊ शकता. अगदी कमी गॅस ठेवायचा आणि सगळे छान असे भाजून घ्यायचे. बघू शकता कलर छान असा चेंज झालेला, एकदम कुरकुरीत लागतो आणि मस्त लागतो हा पदार्थ. आता तिन्ही चपात्या छान अशा भाजून घेणार आहेत. किती मस्त रंग आलेला आहे. यामध्ये तेलाचा वापर नाही करायचा तर बटर किंवा तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. खूप मस्त तयार होतो, चव अगदी चविष्ट लागते. चला तर मग चपात्या आपल्या बघू शकता किती मस्त रंगावरती भाजून झालेल्या आहेत. चला तर यांना काढून घेऊयात. तर मी आता काढून घेतलेल्या, यांना कटसुद्धा करून घ्यायचं आणि सॉससोबत खायचं किंवा मग असं खाल्लं तरी देखील चालतं. तर चाकूने अशा प्रकारे हा पदार्थ कट करून घ्यायचा. तर किती मस्त झालेला आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा प्रकारचा हा पदार्थ झालेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जराही आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा आणि चटपटीत काही खावंसं वाटलं हा पदार्थ नक्की बनवून बघा, मुलांनाही टिफिनमध्ये देऊन बघा. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूयात एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.